तिकडे नवी मुंबईमध्ये एका तेरा वर्षीय विद्यार्थिनीच्यावर शिक्षकानंच बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. अत्याचारानंतर मुलगी गर्भवती राहिल्यानंतर तिच्या पालकांना याबद्दलचं सत्य कळलं. पीडित मुलीचा गर्भपात करण्यात आला असून नराधम शिक्षक फरार असल्याचं कळतं. विनायक पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विनायक, काय आहे हे प्रकरण?
नक्कीच धक्कादायक प्रकार घडलेला आहे. नेरूळ या ठिकाणी इंग्लिश मीडियमची एक शाळा आहे, त्याच्यामध्ये तेरा वर्षाची मुलगी होती सातवीला आणि त्याच वर्गामध्ये जो इंग्लिश विषय शिकवणारा तो शिक्षक आहे हरिशंकर शुक्ला यांनी त्या मुलीवर अत्याचार केलेले आहेत. एप्रिल महिन्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा अत्याचार केला आणि हा अत्याचार तू जर कुठे बाहेर सांगितलं घडलेला प्रकार तर तुला जीवे मारण्यात येईल अशा प्रकारची धमकी दिली होती मुलीला. त्याच्यानंतर मुलीने हा प्रकार घरी सांगितला नसल्यानंतर त्या आरोपीने परत एकदा ऑगस्ट महिन्यामध्ये त्या मुलीवरती शाळेमध्ये परत एकदा अत्याचार केला आणि नंतर सप्टेंबरमध्ये ही मुलगी गर्भवती झाल्या या ठिकाणी प्रेग्नंट झाल्याचं लक्षात आल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या जे हॉस्पिटल आहे वाशी त्या ठिकाणी तिचा गर्भपात करण्यात आलं आणि संपूर्ण घडलेला प्रकार आहे तो आरोपीच्या विरोधामध्ये नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती, बलात्काराची केस दाखल करण्यात आली होती. मात्र गेले अडीच महिने झालं आरोपीला अद्यापर्यंत अटक केलेली नाहीये. म्हणजे मुलीचे जे पालक आहेत, वडील आहेत, आई वडील त्यांच्यावर आरोप करण्यात येतो. या संदर्भात पोलिसांनी कठोर कारवाई केलेली नाहीये. आरोपींना या ठिकाणी अद्याप अटक केलेली नाहीये. ठाणे सेशन कोर्टामध्ये केस दाखल झाल्यानंतर आरोपीला या ठिकाणी जामीन फेटाळण्यात आलेला आहे. सध्या मुंबई हायकोर्टामध्ये ही केस चालू आहे आणि या प्रकरणामध्ये आता शाळेला सुद्धा दोषी धरण्यात येत आहे, कारण हा जो शिक्षक आहे हरिशंकर शुक्ला हा याच्या आधीही अनेक मुलींबद्दल छेडछाड करायचा, त्यांना अश्लील चाळे करायचा, अश्लील विनोद करायचा अशा प्रकारच्या तक्रारी पालकांनी केल्या होत्या.
आरोप त्यांच्यावर झालेला होता,
मात्र शाळेने त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रकार घडल्याचा आरोप होतो.
त्याच्यावर शाळेने दुर्लक्ष केलं होतं. विनायक, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. अतिशय गंभीर आणि खूप महत्त्वाची बातमी आहे. अशा शिक्षकांवर अतिशय कठोर कारवाई झालीच पाहिजे.